कितीही संकट आली तरी मार्ग सापडतो. दत्तगुरूंची पाच तत्वे. कितीही प्रॉब्लेम असू द्या, दत्तगुरूंची हे पाच तत्वे लक्षात ठेवा. जीवन म्हणजे एक प्रवास आहे, ज्यात सुखद क्षणाबरोबरच दुःख, अडचणी, संकट आणि संघर्ष संघर्ष येतात. परंतु अशा प्रसंगी आपल्याला आधार देतात ते आपल्या श्रद्धा, संस्कार आणि गुरूंचे मार्गदर्शन. श्री दत्तगुरू हे असेच एक दिव्य मार्गदर्शक. त्यांची शिकवण म्हणजे जीवनातील प्रत्येक संकटातून मार्ग काढणारा प्रकाश आहे. दत्तगुरूंच्या शिकवणीतून जन्माला आलेली पाच तत्वे ही फक्त आध्यात्मिक गोष्ट नसून ती प्रत्येक सामान्य माणसांच्या जीवनाला दिशा देणारी तत्वे आहेत. चला तर मग पाहूया ही पाच तत्वे काय आहेत आणि ती आपल्या आयुष्यात कशी उपयोगी पडतात. नंबर एक, विश्वास. संकट कितीही मोठी असली तरी दत्तगुरूवर विश्वास ठेवा. विश्वास हेच बळ आहे. दत्तगुरू सांगतात की जेव्हा तुम्ही अडचणीत असता तेव्हा स्वतःवर आणि गुरुवर विश्वास ठेवणं फार महत्त्वाचं आहे. संकट ही फक्त आपली परीक्षा असते. विश्वास असेल तर मार्ग सापडतोच. नंबर दोन, संयम. सर्व काही एका क्षणात मिळत नाही. संयम ठेवा. दत्तगुरूंच्या तत्वामध्ये संयमाला फार महत्त्व आहे. आयुष्यात काही गोष्टी वेळ घेतात, त्यासाठी धीर, संयम आवश्यक आहे. धावपळ न करता थोडं थांबायला शिका. तुमचं वेळ नक्कीच येईल. नंबर तीन, सेवा. निस्वार्थ सेवा म्हणजेच खरी भक्ती. दत्तगुरूंचं एक महत्त्वाचं तत्व म्हणजे सेवा. कोणत्याही प्रकारची सेवा, ती आईवडिलांची, गुरुची, समाजाची किंवा गरजूंची, ही दत्तगुरूंच्या कृपेचा मार्ग बनते. नंबर चार, साधना. रोजचा थोडा वेळ स्वतःसाठी आणि गुरूंसाठी राखा. साधना म्हणजे ध्यान, मंत्रजप, नामस्मरण किंवा आत्मचिंतन हे आपल्याला अंतर्मुख करतं आणि गुरुशी नातं घट्ट करतं. यामुळे मन शांत होतं आणि निर्णय घेण्याचे सामर्थ्य वाढतं. नंबर पाच नंबर पाच समर्पण. सगळं काही गुरुच्या चरणी अर्पण करा. समर्पण म्हणजे अहंकार टाकून देणे. दत्तगुरू म्हणतात की जेव्हा तुम्ही संपूर्णपणे समर्पण करता तेव्हा गुरु तुमच्या उभे पाठीशी राहतात. समर्पणातूनच खऱ्या अर्थाने कृपा लाभते. जीवनात कितीही अडचणी आल्या, संकट आलं आली तरीही जर तुम्ही दत्तगुरूंच्या या पाच तत्वावर ठाम राहिलात तर नक्कीच तुम्हाला मार्ग सापडेल. ही तत्व म्हणजे केवळ धार्मिक विचार नाहीत, तर एक जीवनशैली आहे. दत्तगुरूंच्या पाच तत्वांना जीवनात उतरवा, संकट लहान वाट.